नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, आपले स्वागत आहे आपल्या Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आपण देशातील नवनवीन शासकीय योजना व एक्झाम प्रिपरेशन करून घेतो. आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची योजना जी थेट आपल्या शेतीशी, आपल्या उत्पन्नाशी आणि आपल्या भविष्यासोबत जोडलेली आहे. होय, प्रधानमंत्री धन-धान्य कृषी योजना दोन हजार पंचवीस. ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंजूर झाली आणि उद्दिष्टे आहे भारतीय शेतीला अधिक सक्षम, आत्मनिर्भर आणि आधुनिक बनवणं. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशातील जवळपास अठ्ठावन्न टक्के लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. तरीही अनेक जिल्हे असे आहेत जिथे उत्पादन कमी, सिंचन सुविधा अपुरी आणि बाजारपेठेपर्यंत पोहोचणेही मर्यादित आहे. सरकारने पूर्वी अनेक योजना राबवल्या, त्यामध्ये पंत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, प्रधानमंत्री फसल बीमा विमा योजना आणि पी एम किसान सन्मान निधी योजना. पण अजूनही काही शंभर मागास कृषी जिल्हे विकासापासून मागे राहिली होती आणि त्या जिल्ह्यांना शेतीच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही योजना सुरू झाली, प्रधानमंत्री धन-धान्य कृषी योजना. धनधान्य म्हणजे संपन्नता, समृद्धी आणि अन्न सुरक्षा. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवणं, उत्पादन वाढवणं आणि शेतीशी संबंधित प्रत्येक टप्पा, साठवण, प्रक्रिया, निर्यात यांना एकाच साखळीत जोडणे. ही फक्त एक योजना नाही, तर कृषी विकासाचा सर्वांगीण आराखडा आहे. या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे ती अकरा मंत्रालयाच्या छत्तीस विद्यमान योजनांना एकत्र आणते. उदाहरणार्थ कृषी मंत्रालय, ग्रामीण विकास, अन्न प्रक्रिया, जलशक्ती, मत्स्य व पशुसंवर्धन आणि उद्योग मंत्रालय हे सर्व विभाग एकत्र या योजनेवरती काम करणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यात राज्य सरकार आणि जिल्हा जिल्हा प्रशासनाच्या सहकार्याने धनधान्य जिल्हा मिशन सेल स्थापन केले जाईल. हा सेल एकशे सतरा परफॉर्मन्स इंडिकेटर्सवर जिल्ह्याची प्रगती मोजेल. दरवर्षी सरकारकडून या योजनेसाठी चोवीस कोट चोवीस हजार कोटी रुपयाचा निधी दिला जाणार आहे. ही योजना सहा वर्षे चालणार असल्याने एकूण अंदाजे एक पॉईंट चौवेचाळीस लाख कोटी रुपयाची गुंतवणूक या योजनेत होणार आहे. हा निधी वापरला जाईल सिंचन सुविधा वाढवण्यासाठी, गोदाम, कोल्ड स्टोरेज, प्रक्रिया यो उद्योग उभारण्यासाठी, डिजिटल शेती डेटाबेस तयार करण्यासाठी आणि महिला शेतकऱ्यांना सशक्त करण्यासाठी.
या योजनेचे मुख्य उद्दिष्टे आपण बघूयात. नंबर एक, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे, फसल विविधीकरण वाढवणे, मृदा आणि जलसंवर्धन सुधारणे, कृषी उत्पादने बाजारात थेट पोहोचवणे आणि देशाला कृषी निर्यातीत आघाडीवर आणणे. ही फक्त योजना नाही, तर शेतीला नव्या अर्थव्यवस्थेच्या केंद्रात आणणारे मिशन आहे. या योजनेचे आपण लाभार्थी बघू की कोण आहे, कोणाला ही योजनेचा लाभ होणार आहे. या योजनेचा लाभ मिळणार आहे लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना, महिला शेतकऱ्यांना, शेतकरी उत्पादन संस्था आणि कृषी उद्योजकांना. एकूण एक पॉईंट आठ कोटी शेतकरी या योजनेचा थेट लाभार्थी असणार आहेत. या योजनेचे सहा प्रमुख घटक आहेत. यामध्ये नंबर एक, सिंचन सुधारणा, म्हणजेच प्रत्येक शेतात पाणी पोहोचवणे. नंबर दोन, साठवण व प्रक्रिया केंद्रे, म्हणजेच गोदामे, सिलो, पॅकिंग युनिट्स. नंबर तीन, यांत्रिकीकरण, कृषी ड्रोन, ट्रॅक्टर, स्मार्ट उपकरण. नंबर चार, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन या योजनेत दिले जाणार आहे. नंबर पाच, डिजिटल कृषी मार्केट, थेट विक्री आणि व्यवहार सुलभता या योजनेद्वारे आपल्याला उपलब्ध होणार आहे. नंबर सहा, महि महिला शेतकरी सक्षमीकरण. या सर्व घटकांमुळे शेती उत्पादन वाढेल आणि नुकसानही कमी होईल. जिल्हा स्तरावर एक विशेष धनधान्य मिशन सेल तयार केले जाईल. हा सेल जिल्ह्याच्या सर्व कृषी प्रकल्पांचं समन्वय करेल. जिल्ह्याची कामगिरी दरवर्षी डिस्ट्रिक्ट रँकिंग सिस्टीमनुसार तपासली जाईल, ज्यामुळे जिल्ह्यामध्ये एक हेल्दी कॉम्पिटिशन निर्माण होईल. या योजनेचे फायदे आपण बघूयात. शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाची उपलब्धता वाढेल, उत्पादन वाढेल, साठवण आणि प्रक्रिया उद्योग ग्रामीण भागातच निर्माण होतील आणि रोजगाराच्या नवीन संधी उघडतील. ही योजना केवळ शेतीच नाही, तर ग्रामीण अर्थव्यवस्था पूर्णपणे बदलू शकते. या योजनेसमोरील आव्हाने आपण बघूयात. पण प्रत्येक योजनेसोबत काही आव्हानेही असतात, जसे की मंत्रालयामधल्या समन्वय, निधीचा योग्य वापर, हवामान बदलाचे परिणाम आणि स्थानिक पातळीवर परि प्रामाणिक अंमलबजावणी. पण योग्य नियोजन आणि जनसहभाग असेल तर ही आव्हाने सहज पार करता येतील. मित्रांनो, प्रधानमंत्री धन-धान्य कृषी योजना ही केवळ एक योजना नाही, तर भारतीय शेतीला बळकटी देणारी एक क्रांती आहे. यातून शेतकऱ्यांना आत्मविश्वास, स्थैर्य आणि नव्या युगाची प्रेरणा मिळणार आहे. ही योजना भारताला अन्नसंपन्न आणि आत्मनिर्भर बने बनवेल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, कारण ज्ञान म्हणजेच खरी संपत्ती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.